हा सर, आपण जे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, काय मागणी?
नमस्कार, मी चंपतराव विश्वनाथराव डाकोरे, दिव्यांग मित्रमंडळ, दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. दिव्यांग वृद्ध निराधारांच्या अनेक प्रश्नासाठी सतत संघर्ष करून अन्याय अन्याय हक्कासाठी न्याय मागण्याचा प्रयत्न केल्यानंतरसुद्धा पन्नास निवेदन देऊन न्याय मिळत नसल्यामुळे दहा जुलै रोजी मुंबईसुद्धा मन मंत्रालयावर मोर्चा काढूनसुद्धा आंध्रा धर्तीवर दिव्यांगांच्या मानधनावर विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये कसल्याही प्रकारचा विचार झालेला नाही. या सर्व संदर्भामध्ये नऊ ऑगस्ट ही क्रांती दिन आहे. या क्रांती दिनी बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून आ नांदेडमध्ये आ, जिल्हा परिषद, आ, महाआयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी यांच्यावर आमचा धडक मोर्चा होईल. या मोर्चामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. जर दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी आठ ऑगस्टपर्यंत जर दिव्यांगाच्या निवेदनाचा विचार नाही झाल्यास तर नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी सर्वांनी संघटितपणे या मोर्चामध्ये आ, सामील व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र आणि बेरोजगार दिव्यांग कल कल्याणकर्ती संघर्ष समिती यांचे संस्थापक अध्यक्ष राहुल साळवे आणि चंपतराव डाकोरे पाटील यांच्या नेतृत्व हा मोर्चा आयोजित केलेला आहे.